मी दीपाली, sanskar sanskruti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी मातेचे व्रत कसे करावे, कुठले महात्म्य वाचावे, आरती कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या व्रताने लक्ष्मी मातेची कृत कृपा आपल्याला लाभते. लक्ष्मीचा वास सतत आपल्या घरात राहतो आणि आपला संसार हा सुखासमाधानाने चालत असतो. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठावे आणि शुद्ध निर्मल मनाने पूजाविधी करावा. व्रताच्या दिवशी उपवास करावा, दूध फळे खाण्यास हरकत नाही आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून नंतर भोजन करून उपवास सोडावा. चौरंगावर स्व स्वच्छ वस्त्र अंथरायचे आणि त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास ठेवून त्यावर कलश ठेवावा, पाच पानं ठेवावी, नारळ ठेवावी आणि लक्ष्मीदेवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. पूजा मांडून झाल्यावर खालील katha वाचावी. श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ही महालक्ष्मीची कहाणी. देवीची आपल्यावर कृपा व्हावी, तिने आपल्या घरात सदैव वास करावा, घरात धन शांती राहावी म्हणून मन लावून वाचावी आणि ऐकावी. या व्रताने सर्व मनोकामना फलश्रुत होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे आणि रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा अनेक नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या महालक्ष्मी देवीची ही कहाणी द्वापार युगातील भारतातील सौराष्ट्रात घडलेली आहे. सौराष्ट्र देशाचा राजा भद्रश्रवा अतिशय शूर, दयाळू आणि प्रजाहित दक्ष होता. वेदशास्त्र पुराणांचा त्याचा अभ्यास होता. देव, ब्राह्मण, साधू संत यांच्या राज्यात सुखी होते. त्या राजाच्या राणीने चे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर, सुलक्षणी आणि पतिव्रता होती, पण अतिशय अहंकारी होती. मागच्या जन्मात ती एका वैश्याची भार्या होती. क्रोधी स्वभावामुळे तिने आपल्या नवऱ्याशी सतत भांडण होई. एकदा ती रागाने घराबाहेर पडली आणि जंगलात जाताना तिला सुवासिनी दिसल्या. त्या लक्ष्मी मातेचे व्रत करत होत्या. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केले आणि ती आपले दुःख विसरली. कालांतराने त्याची परिस्थिती सुधारली. देवीच्या कृपेने त्यांना पुत्रप्राप्ती झाली आणि तिच्या मरणानंतर तिचा पुत्र पुन्हा पुनर्जन्म झाला आणि तिचे भाग्य उजळले. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ती सुखात ऐश्वर्यात लोळू लागली, पण तिच्या अहंकारी स्वभावामुळे ती माणुसकी विसरली आणि त्यांना आठ अपत्ये झाली. सात पुत्रानंतर त्यांना एक कन्या झाली. त्या कन्येचे नाव होते शांबाला. राजा राणी अगदी सुखात राहत होते. असे असताना एकदा देवीच्या मनात आले की आपण आता राणीला भेट द्यावी आणि ती आपल्याला ओळखते की नाही हे पाहावे. आपण तिच्या राजमहालात राहावे, त्यामुळे राजा आणखीन धनवान होईल आणि प्रजेलाही सुखी करेल. त्यामुळे देवीने एका गरीब म्हातारीचे रूप धारण करून तिने फाटकी वस्त्र घातली. माथी मळवट भरून काठी टेकत टेकत ती राजमहालाच्या दारी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने तिला विचारले, कोण गं बाई, तू कोठे आलीस? काय काम आहे? तुला काय हवे आहे? तेव्हा म्हातारीचे रूप घेतलेली ती देवी म्हणाली, माझे नाव कमला आहे. मी द्वारकेहून आली आहे आणि मला तुझ्या राणीला भेटायचे आहे. तेव्हा दासी तिला म्हणाली, राणीसाहेब तर महालात आहे. तुझा निरोप मी त्यांना सांगायला गेले तर त्या मलाच रागवतील. काय हा तुझा अवतार तो पहिला तर तुला हाकलूनच देतील. मला मात्र उगीचच बोलणी खावी लागतील. त्यापेक्षा तू इथेच आडोशाला थांब. थोड्या वेळाने मी त्यांना सांगेल. तिच्या या बोलण्याने म्हातारीला फार राग आला. ती संतापून, तुझ्या राणी गेल्या जन्मात एका वैश्याची पत्नी होते. दारिद्र्यपणामुळे या दोघांची नेहमी भांडणे होत. त्यामुळे ती नवऱ्याला सोडून जंगलात निघून गेली. तिच्या या दुःखी कष्टी अवस्थेमुळे मला तिची दया आली आणि माझ्या व्रतामुळे तिला ऐश्वर्याची प्राप्ती झाली. तिला जीवनात आनंद निर्माण झाला. तिने लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर दोघेही लक्ष्मी लोकात वैभवात राहिले. या पुण्यामुळे या जन्मी तिच्या राजकुलात जन्म झाला. नंतर ती राणी पदावर बसली, पण वैभवाने आणि अहंकाराने तिला देवीचा विसर पडला आहे. ती कुणाचीही पर्वा करेनाशी झालेली आहे. लक्ष्मीव्रताची आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे, पण मी आता परत जाते. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीने तिला थांबवले आणि तिला नमस्कार करून मोठ्या जिज्ञासेने तिला विचारले की मला सांगाल का ते व्रत? मी व्र उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रत सांगितले आणि काठी टेकत ती परत जाण्यास निघाली. त्याचवेळी राणी महालातून आली. दरिद्री म्हातारीला पाहताच तिला फार संताप आला आणि तिने उर्मटपणे म्हणाली, ए ए थेरडे, कशाला आली आहेस? जा इथून, या क्षणी चालती हो. आणि तिने तिला राजवाड्याबाहेर घालवले. तिच्या या वागण्याने म्हातारीला अतिशय संताप आला आणि ती तडक तेथून निघून गेली. म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे राणीला कळलेच नाही. तेवढ्यात म्हातारीला वाटले राजकन्या शांबाला भेटली. तिने पुढे होऊन म्हातारीला नमस्कार केला आणि म्हणाली, आजीबाई, रागवू नका. माझ्या आईचे वागणे चुकीचे आहे. तिच्या वागण्याबद्दल तुमची क्षमा मागते. माझ्यावर दया करा. शांबालाने हे नम्र शालीन वागणे पाहून म्हातारीला तिची दया आली. तिला आशीर्वाद देऊन शांबाला लक्ष्मी व्रत सांगितले. काही दिवसांनी त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. व्रत पूर्ण झाल्यावर तिची परिस्थिती सुधारली. तिने दासीपण सोडून दिले आणि सुखाने संसार करू लागली. राजकन्या शांबालाने मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत आचरण सुरू केले. तेव्हा नेमधर्म पाळून तिने लक्ष्मीव्रत पूर्ण केले. शेवटी व्रताचे उद्यापन केले. लवकर शांबालेचे लग्न सिद्धेश्वर राजाच्या पुत्रासोबत मालाधराशी झाले. ती मोठ्या वैभवात सुखाने राहू लागली. पण हळूहळू राजा भद्रश्रवा आणि राणी चंद्रिका यांचे वैभव लयाला गेले. त्यांचे भाग्यच फिरले. शत्रूने त्यांच्यावर चाल करून भद्रश्रवा राजाला देशोधडीला लावले. ते दोघे अन्न पाण्यालाही महाग झाले. त्यांचे दिवस फार कष्टात आणि दुःखात जात होते. एक एक दिवस चिंतेत उगवत होता आणि मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला आपल्या कन्येला भेटावेसे वाटले. तिच्याकडे जावे, चार दिवस राहावे असे वाटल्याने तो एकटाच निघाला. चालून चालून थकला भागलेला तो राजा शेवटी जावयाच्या राज्यात पोहोचला. थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो नदीकाठी झाडाखाली बसला. त्याचवेळी राजवाड्यातून एक दासी नदीवर आलेली असताना तिने त्यांना पाहिले. दासी धावतच राजवाड्यात परत गेली आणि तिने राजाला ही बातमी सांगितली. त्याचबरोबर राजाने त्याला घरी आणण्यास रथ पाठवला आणि मोठ्या सन्मानाने भद्रश्रवा राज राजवाड्याकडे आले. त्यांचा सत्कार केला.
राजकन्या शांबालाकडील आल्यामुळे फार आनंद झाला. तिने त्यांची फार काळजी घेतली. मोठ्या सुखात आणि आनंदात पाहुणचार घेत ते थोडे दिवस तेथे राहिले. काही दिवस घरी परत जायला विचार त्यांच्या मनात आला. मुलीला सांगितले. शेवटी त्यांनी परत जाण्यास निघालेला असताना शांबालाने त्यांना धनाने भरलेला एक हंडा दिला. मजल दर मजल करत भद्रश्रवा आपल्या घरी गेला तेव्हा धनाने भरलेला हंडा पाहून राणी चंद्रिका फार आनंदली. मोठ्या उत्साहाने तिने हंड्यातील झाकण उघडले तर काय, त्यात कोळशेच मिळाले. पाहून दोघांनाही कमालीचा दोष दिला. पण दुःखाचे दिवस काही संपत नव्हते. दारिद्र्याने त्यांना जगणे नकोसे झाले होते. एक एक दिवस चिंतेत सरत होता. शेवटी सुरतचंद्रिकेला आपल्या मुलीला भेटायची, तिला डोळे भरून पाहण्याची इच्छा झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यास निघाली. मोठ्या कष्टाने शेवटी मुलीच्या घरी पोचली. आईला पाहताच शांबाला फार आनंद झाला. तिने आपल्या आईचा आदर सत्कार करून तिला कपडे लत्ते दागदागिने दिले. आणि हा होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. शांबालाने लक्ष्मीव्रताचे उद्यापन केले. तसेच आपल्या आईकडून लक्ष्मीव्रत करून घेतले. मुलीकडून थोडे दिवस राहून चंद्रिका परत आपल्या घरी गेली. पण मुलीने वडिलांना कोळसे भरलेला हंडा दिला व आपल्याला मात्र काहीच दिले नाही याचा पण चंद्रिकेच्या मनात राग होता. लक्ष्मीव्रत केल्यामुळे आता काही दिवसातच चंद्रिकेची परिस्थिती सुधारली आणि पूर्वीचे वैभव परत आले. त्यानंतर काही दिवसातच शांबाला आपल्या आईवडिलांकडे भेटण्यासाठी माहेरी आली. पण चंद्रिकेने शांबालाचे स्वागत काही मनापासून केले नाही. पण शांबाला काही आईवर रागवली नाही. चार दिवसांनी परत घरी जाताना तिने वडिलांकडे दिलेला हंडा आणि त्यात मीठ भरून तो बरोबर घेऊन ती आपल्या घरी गेली. हंड्यात काय आहे तेव्हा विचारले. शांबालाने हंड्यातील मीठ दाखवले तेव्हा ते म्हणाले, हे काय, मीठ बरोबर आहे. शांबाला म्हणाली, या मिठाचा काय उपयोग हे तुम्हाला आता कळलेच. थोडे थांबा, हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातील आहे. त्याच दिवसात जेवणात शांबालाने कोणत्याही पदार्थात मीठ घातले नाही. मालाधरला ते अळणी जेवण आवडले नाही. तुम ती मालाधराला म्हणाली, मिठानेच पदार्थांना चव येते. ज्यांचे मीठ खावे त्यांच्याशी नेहमी इमान राखावे. राजा मालाधराला तिच्या बोलण्याचा अर्थ उमगला. आपल्या सेनापतीच्या सल्लामसलतीने भद्रश्रवा राजावर शत्रूवर चढाई करून त्याने आपले संपूर्ण राज्य परत मिळवून दिले. त्याला त्या युद्धात भरपूर लूटही मिळाली आणि मोठ्या सन्मानाने भद्रश्रवा आणि सुरतचंद्रिकेला घरी बोलवले. त्या दिवशी गुरुवार होता. मायलेकींनी लक्ष्मीव्रत केली, पूजा आरती केली. मायलेकींनी दोघींनी लक्ष्मीव्रत करून पूजा आरती करून रात्री सागर संग नैवेद्य करून देवीला अर्पण केली. मालाधराने त्याच दिवशी राजाला त्याचे राज्य आणि धन अर्पण केले. या व्रतामुळे राजा राणीला त्यांचे गतवैभव मिळाले, सुखसमाधान लाभले, त्यांच्या दुःखांचे दिवस संपले. अशा प्रकारे त्यांनी साठा उतराची कहाणी यांच्या उत्तरी सुफळ संपूर्ण झाली. हे लोक जे महालक्ष्मी व्रत मनोभावे आणि श्रद्धेने करतील त्यांच्यावर महालक्ष्मी प्रसन्न होईल, त्यांच्या कुळात वैभव आणि सुखाची प्राप्ती होईल. म्हणून हे व्रत नित्यनियमाने केले पाहिजे. त्यामुळे लक्ष्मी त्यांच्यावर कृपेचा वरदहस्त सतत ठेवील. अशी ही महालक्ष्मीची कहाणी सुफळ संपूर्ण.
आरती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकट दीपावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देव करवीरपुरवासिनी सुरवरमणि माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, माणिक रसना सुरुंगवसना मृगणेनी, शशिकर वदना राजस्मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय ताराशक्ती अगम्या शुभचका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय अमृत भरिते सरिते अदुरिते वारी, मारी दुर्घट सुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणवत परिवारी, हे रूप चिद्रूप हे रूप तद्रूप धावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय चतुराणी कुशीत कर्माच्या ओळी, लीला असतील माते माझे निजबाळी, पुसोनी चरणांतडी पदसुमने झाडी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय, दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वसाध्या सन्ति देव. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिणे नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मेहं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमो. स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यं महाधिपत्यं समन्तपर्याय स्यात् सार्वभौम सार्वायुष अंतदापरार्थात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय कराळीति तदच्छेषो श्लोकोभिकितो मरुतस्यावसरं आवेशितस्य कामे प्रे विश्वदेव सभासद इति मंत्रपुष्पांजली समर्पयामि.
साठी sanskar sanskruti चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.